शिवसागर जलाशयावर मौजे मुनावळे, तालुका जावली येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या अंतर्गत वॉटर स्पोर्ट सुरू करताना व जलपर्यटन विकसित करण्यासाठी विविध बांधकामे करण्याची निविदा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ मुंबई आणि कोयना सिंचन विभाग कोयनानगर यांनी प्रसिद्ध केली. माहिती अधिकारात संबंधित कोयना विभागाकडून माहिती घेतली असता संबंधित जे निविदा आहे ती निविदा घेत असताना कोणत्याही प्रकारची परवानगी ह्या घेण्यात आलेल्या नाहीत. मौजे मुनावळे या ठिकाणी केंद्रीय वन वन पर्यावरण मंत्रालयाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पर्यावरण व जैवविविधतेच्या संरक्षणासाठी जाहीर केलेलं आहे. या पर्यटनामुळे पर्यावरणाची हानी होऊ शकते. याबाबत निवेदन माहिती अधिकारातली माहिती घेऊन 27 जानेवारीला MTDC आणि कृष्णा कोयनानगरच्या कोयना सिंचन विभागाला दिलं होतं आणि सदरचे निविदा जे आहे ते रद्द करावी या संदर्भात निवेदन दिल्यानंतर नागपूर येथे या निवेदनाची प्रत दिली होती पर्यावरण वन एवं जलवायू परिवर्तन मंत्रालय नागपूर यांना. त्यांनी याबाबत माननीय वन्यजीव विभाग म्हणजे वाईल्ड लाईफना पत्र दिलेलं आहे की या संदर्भातल्या तक्रारी अर्ज शहानिशा करून निर्णय घ्यावा. असं असताना सुद्धा कोयना सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता निलेश पोद्दार आणि अधीक्षक अभियंता नाईक साहेब या दोघांनी राजकीय दबावापोटी या निविदेची तक्रार अर्ज रेकॉर्ड असताना सुद्धा 4 फेब्रुवारीला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि सदरची वर्क ऑर्डर देताना 55 54 कोटी 97 लाख इतकी ती निविदा रक्कम आहे आणि याची वर्क ऑर्डर पोद्दार साहेब यांनी दिलेली आहे आणि याच्यात ते अटी शर्ती टाकलेल्या आहे. मात्र संबंधित विभागाच्या कोणत्याही प्रकारच्या परवानगी न घेतल्यामुळं सदरचे निविदेचं काम वर्क ऑर्डरनुसार ठेकेदार करायला गेल्यानंतर संबंधित गावकरी आणि आम्ही दिलेला अर्ज याची शहानिशा करण्याची जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली आणि एकूण 16 विभागांच्या परवानग्या घेतलेल्या नसल्याचं जिल्हाधिकाऱ्यांना दिसून आलं. त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या सर्व ज्या परवानगी आहेत 16 विभागाच्या त्या घेतल्यानंतरच काम सुरू करावं असे आदेश दिलेले. तरीही कामाची या ठिकाणी कारवाई सुरू करण्याचं काम कार्यकारी अभियंता सिंचन भवन यांनी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये पर्यावरणाची हानी होणार आहे, त्यामुळे हा प्रोजेक्ट करू नये असं आमचं म्हणणं आहे. 1 एप्रिल 2025 पर्यंत सदरची जी निविदा जी आहे ती रद्द करावी, वर्क ऑर्डर रद्द करावी आणि असं न केल्यास 2 एप्रिलला कोयना जलाशयामध्ये जलसमाधी घेण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेतलेला आहे. तसं निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलेलं आहे. धन्यवाद.
तरी सुद्धा ते सिंचन विभागाचे जे अधीक्षक आहेत, ते तरी सुद्धा निविदा काढतात, काही राजकीय दबाव काढली जाते.
हो. हा, राजकीय दबावापोटीच काढली जाते, कारण तक्रार अर्ज रेकॉर्डवर आहे, पर्यावरणाचा अर्ज रेकॉर्डवर आहे, असं असताना सुद्धा त्यांनी कार्यादेश दिलेला आहे.
म्हणजे शहानिशा न करता. आणि काम सुरू करायला गेल्यानंतर ज्यावेळेस लोकांनी म्हणजे त्या स्थानिक ग्रामस्थांनी आवाज उठवला, त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी निदर्शनास आलं की ह्या या विभागाच्या परवानगी राहिलेल्या आहेत, मग त्या काय घातल्या नाहीत असं त्यांना विचारलं होतं कोयना सिंचनवाले वगैरे, तर ते आम्ही घेतो असं त्यांनी सांगितलं. पण मूळतः कसं आहे, कोणताही निविदा किंवा प्रोजेक्ट राबवताना सगळ्या विभागाच्या परवानगी घेणं आवश्यक आहे तिथं, कारण हे वाईल्ड लाईफच्या जवळच क्षेत्र येत आहे जिथं हे काम करणार आहेत. वॉटर स्पोर्ट असतील किंवा विविध बांधकाम आहेत, हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, त्यानंतर तुमचं रेस्ट हाऊस आहे, अशा सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड आहेत. हा.
एनजीटीची परवानगी आहे का?
नाही ना, कुणाचीच परवानगी नाही. त्या कुठल्या परवानग्या आहेत ना 16 विभागाच्या, त्या तुम्हाला बातमीमध्ये दिलेल्या आहेत त्या.
तुमच्या आहेत का?
हा, 27 वन्यजीव विभाग, वन विभाग, पर्यावरण विभाग, जलसंपदा विभाग, पर्यटन विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत मुनावळे, महसूल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, MSRDC या विभागांच्या आवश्यकता आहेत. म्हणून 27 फेब्रुवारी 2025ला जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात बैठक झाली होती आणि त्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तरी हे कामं सुरू करण्याचा घाट हे अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता करतात.
राजकीय दबाव नक्की कोणाचा आहे?
आता या संदर्भामध्ये राजकीय दबाव म्हणजे हा संपूर्ण विभाग येतो तो MTDCच्या अंडर येतो आणि MTDC हे काम करते, परंतु त्याच्या कामाचं जे गुणांकन करायचं आहे किंवा निविदा वगैरे प्रक्रिया राबवायची ते सिंचन विभागामार्फत केली जाते. हे दोन्ही विभाग एकत्र येऊन हा प्रोजेक्ट राबवत आहेत. 10.11 हेक्टर क्षेत्र आहे.
हे स्वतः दबाव टाकून त्यांच्या
आता याच्यामध्ये काय आहे, प्रत्यक्ष आता हे निवेदन दिल्यानंतर, आता आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर भूमिका काय घेतात त्याच्यावर तर कळेल की कोणाचे दबाव आहेत, काय आहेत ते. उद्या तुम्ही प्रसिद्ध केल्या बातम्या की नंतर परत फोन आपण सुरू होईल, तेव्हा कळेल कोणाकोणाच्या हे आहेत ते.
आता ते गलतनामा तुम्ही इशारा दिलाय तर ते मुनावळे ग्रामस्थ आणि तुम्ही का तुम्ही
नाही, मी एकटाच करणार आहे, त्यांचा नाही विषय. त्यांनी त्यांच्या हरकती मांडलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडे, त्यांचं कथन निवेदन मागे दिलेलं आहे ते तुम्ही प्रसिद्ध केलेलं आहे. हा,
हरकत किती दाखल आहे?
ग्रामस्थांनी हरकत घेतली होती त्यावेळेस बैठक झाली होती, त्यावेळेस बातमी लावली तुम्ही.
हरकत खूप झाली, त्याच्यात
ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायतच्या वतीने हरकत आहे.
तरी अजून सुद्धा काम रेटून नेण्याचा
हो, प्रयत्न आहे, काम करायचंच ह्याच्यावर ठाम आहे. परवानगी कधी येतील तेव्हा येतील असं त्यांचं म्हणणं आहे.
54 कोटी म्हणताय.
हा, वर्क ऑर्डर दिले बघा 54 कोटी 97 लाख.
काय स्थानिक ठेकेदाराचा काय हात होता?
हा, संबंधित असणाऱ्या ज्यांना वर्क ऑर्डर दिले त्यांचा हात असणारच आहे.
अशा अजून 3 55 कोटीची कामं चालू आहेत, पण ते प्रकरण दोन्ही दोन्ही थांबलेत अजून, म्हणजे अजून वर्क ऑर्डर वगैरे दिलेलं नाही. त्याच बोट्स वॉटर स्पोर्टच्या अनुषंगानं वेगवेगळ्या तीन काढल्यात. हा, हेळवाकचा आताचा वर्क ऑर्डरची सकाळ आज काहीतरी बातमी आहे, जाहीर नोटीस आली, तर त्याच्या निविदा सुरू होते हेळवाकला. पण ह्या मुनावळे भागातल्या 55च्या तीन आहेत अशी कामं, त्यातली एक हे वर्क ऑर्डर झाले, अजून दोन होणार आहेत, म्हणजे प्रस्तावित आहेत. तर ते सगळे कलेक्टर साहेबांचे ते आता बैठक, तक्रारी, ग्रामस्थांची हरकती, त्याच्यामुळे जरा ते विषय थांबले. हा, काम नाही चालू.
पण आता एवढा आंदोलनाचा इशारा देऊन पण समजा काम सुरूच आहे.
तर आपण म्हणतो याची निविदा रद्द करा आणि ज्यावेळेस या परवानगी येतील, कारण परवानगी मिळणार नाहीत का, फॉरेस्ट वगैरे सगळं तिथे आहे, मग ते प्रोजेक्ट बंद केले पाहिजेत ना त्यांनी. वन्यजीवचे असतील तर ते बंद कराय, कशाला ते व्याघ्र प्रकल्प वगैरे पाहिजे आम्हाला. मग तुम्हाला जर सिमेंटची जंगल जर तिथे करायचे असतील तर ते प्रोजेक्ट तरी एकदा कॅन्सल करा, म्हणजे सगळ्यांचाच विषय संपला.
धरण क्षेत्रातच मोठमोठे रिसॉर्ट आहेत.
हो, कोणती हे ना, ही धरण क्षेत्राला लागूनच होणार आहेत सगळे.
मग ते
हो.
आता शहरात पाणी.
हो, हा, नाही नाही, ते खाली मुनावळ्याला आहे.
म्हणजे कुठल्याही वेगवेगळ्या फॉर्म्युला आला म्हणायचा.
हो.
इकडं पण आकारायला आणि इकडं पण फॉर्म्युला
हो. हो हो
कॉन्ट्रॅक्टरला धरणाच्या कडेचं आकर्षण आहे.
हो, असं दिसून येतंय.